पहिल्या कलामध्ये भाजपनं जोरदार मुसंडी मारली आहे, कारण 15 ठिकाणी भाजपची आघाडी पाहायला मिळतेय. किनवटमध्ये भाजपची आघाडी पाहायला मिळतेय. एकंदरीतच भाजप सध्या आघाडीवर असल्याचं चित्र आहे. फ्रंट फूटवर भाजप आपल्याला खेळताना पाहायला मिळते. पहिल्या कलामध्ये भाजपनं जोरदार मुसंडी मारलेली आहे. खरं तर सागर, मविआ विरुद्ध महायुती असा संघर्ष प्रामुख्यानं होईल असं वाटत असतानाच मात्र महायुतीमधील तिन्ही पक्ष सुद्धा एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले, जोरदार प्रचार करण्यात आला आणि खास करून भाजप आणि शिवसेना असा संघर्ष जोरदार पाहायला मिळाला. त्यामधलं आपण हे चित्र पाहतोय, कारण भाजपनं आता 15 ठिकाणी आघाडी घेतली आहे.
सातत्यानं आकडे बदलतायत. भाजप आता सध्या 17 ठिकाणी आघाडीवर आहे, तर शिवसेना 3 आणि काँग्रेस 2 जागांवर सध्या आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतं. 288 पैकी 24 नगर परिषदा नगरपंचायतीचे निकाल किंबहुना सुरुवातीचे कल आता हाती यायला सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये भाजपनं जोरदार मुसंडी मारल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एक्झिट पोलमध्ये देखील अशाच स्वरूपाचा अंदाज वर्तवण्यात आलेला होता. एक्झिट पोलमध्ये तब्बल 147 जागांवर भाजपचा नगराध्यक्ष बसेल असं सांगितण्यात आलेलं होतं. आणि धर्माबादमध्ये जनहित पक्ष सध्या आघाडीवर आहे. धर्माबादमध्ये मोठा राडा काल आपण पाहिलेला होता आणि या ठिकाणी आता जनहित पक्ष आघाडीवर असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
धर्माबादमध्ये जनहित पक्ष आघाडीवर आहे. जो काल राडा झालेला होता त्यानंतर आता धर्माबादमध्ये जनहित पक्ष आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. मोठे जे पक्ष आहेत त्यांचं आव्हान समोर असताना मात्र सुरुवातीच्या कलांमध्ये जनहित पक्ष आपल्याला आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. वाद झालेल्या भगूरमध्ये सुद्धा राष्ट्रवादी आघाडीवर आहे. दोन महत्त्वाचे अपडेट आहेत. धर्माबादमध्ये एकीकडे जनहित पक्ष आघाडीवर असतानाच दुसरीकडे सुद्धा आता भगूरमधले एक अपडेट हाती येते. भाजप 16 ठिकाणी आणि काँग्रेस 2 ठिकाणी आघाडीवर आहे. भगूरमध्ये राष्ट्रवादी आघाडीवर आहे. याच भगूरमध्ये मोठा वाद निर्माण झालेला होता, प्रचंड राडा झालेला होता आणि तिथे राष्ट्रवादी आघाडीवर असल्याचं चित्र आहे.
नक्कीच ऋतुजा, सातत्यानं आकडे बदलतायत. वर आपण पाहतो आहोत की आता ठाकरे गटानं देखील आपलं खातं उघडलेलं आहे, काँग्रेसनं आपलं खातं उघडले, मात्र शरद पवार गटाला अद्याप खातं उघडता आलेलं नाही. रत्नागिरीमध्ये भाजप आघाडीवर आहे, धर्माबादमध्ये जनहित पक्ष सध्या आघाडीवर आहे. भाजप 18 जागेवर, शिवसेना शिंदे गट 4 जागांवर, राष्ट्रवादी अजित पवार गट 1 जागी, तर ठाकरेंचे उमेदवार ठाकरेंचा नगराध्यक्ष 2 ठिकाणी आघाडीवर असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे.
रत्नागिरीमध्ये भाजप आघाडीवर आहे. रत्नागिरीमध्ये म्हणजे कोकणामध्ये भाजपनं प्रचंड जोर लावलेला होता. राणे आणि विरुद्ध भाजप असाही संघर्ष पाहायला मिळाला होता. खास करून राणे बंधूंमध्ये हा संघर्ष होता असं म्हणायला वावगं ठरणार नाही, कारण एकीकडे सामंत बंधूंनी सुद्धा प्रचारासाठी जोर लावलेला असताना त्यांच्या पुढे त्यांच्या समोर भाजपाचं मोठं आव्हान होतं आणि आता रत्नागिरीमध्ये कुठेतरी भाजप आघाडीवर असल्याचं चित्र आहे. कोल्हापुरात जाऊयात. गडहिंग्लजमध्ये राष्ट्रवादी आघाडीवर असल्याचं चित्र आहे. कोल्हापुरातली महत्त्वाची अपडेट, गडहिंग्लजमध्ये राष्ट्रवादी आघाडीवर आहे.
तर एक एक कल हाती यायला आता सुरुवात झालेली आहे. निलंग्यामध्ये भाजपचे 2 नगरसेवक विजयी झालेले आहेत. संभाजी पाटील निलंगेकर यांच्यासाठी हा सुखद धक्का. निलंग्यामध्ये भाजपचे 2 नगरसेवक विजयी झालेले आहेत. तर तिकडे कोल्हापुरात गडहिंग्लजमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सध्या आघाडीवर आहे. गडहिंग्लजमधून अपडेट समोर येते, राष्ट्रवादी काँग्रेस सध्या आघाडीवर असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
तर निलंग्यामध्ये एकीकडे आपण सिन्नरमध्ये ठाकरे गट आघाडीवर असल्याचं चित्र आहे. ठाकरे गटानं खातं खोललेलं आहे. भाजप 16 ठिकाणी आघाडीवर असतानाच टपाली मतांमध्ये भाजप आघाडीवर असल्याचं चित्र आहे. दुसरीकडे ठाकरे गटानं मात्र खातं खोललेलं आहे. सिल्लोडमध्ये अब्दुल सत्तार यांचा मुलगा आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. ठाकरे गटानं खातं खोललेलं आहे. दुसरीकडे सिन्नरमध्ये अब्दुल सत्तार यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली होती. प्रचंड जोर लावण्यात आलेला होता, कारण त्यांचा मुलगा निवडणुकीच्या रिंगणात होता.
तर तिकडे गडहिंग्लजमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीवर आहे. रत्नागिरीमध्ये युतीच्या उमेदवार सध्या आघाडीवर आहेत. शिवसेना भाजपच्या शिल्पा सुर्वे या सध्या आघाडीवर असल्याचं चित्र पाहायला मिळतंय, तर ठाकरे सेनेच्या शिवानी सावंत या पिछाडीवर आहेत.
कोकणातली ही अपडेट आपण पाहतोय आणि कोल्हापुरातली अपडेट पाहतोय. गडहिंग्लजमध्ये राष्ट्रवादी आघाडीवर आहे. रत्नागिरीमध्ये युतीच्या उमेदवार या आघाडीवर आहेत. शिवसेना आणि भाजपच्या शिल्पा सुर्वे आघाडीवर असल्याचं चित्र आहे. सिन्नरमध्ये ठाकरे गट आघाडीवर आहे.
तर उद्धव ठाकरे गटाला 2 जागांवर सध्या आघाडी मिळालेली आहे. आपण पाहतोय की कळंबमध्ये ठाकरे गटाच्या सुनंदा कापसे या आघाडीवर आहेत. शिवाजी कापसे यांच्या पत्नी सुनंदा कापसे या सध्या आघाडीवर असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे.
राष्ट्रवादीला सुद्धा एका ठिकाणी आघाडी मिळालेली आहे. मात्र राष्ट्रवादीच्या काही पावलं पुढे ठाकरे गट सागर आपल्याला पाहायला मिळतोय, कारण 2 जागांवर सध्या ठाकरे गटानं आघाडी घेतली आहे. कळंबमध्ये ठाकरे गटाच्या सुनंदा या सध्या आघाडीवर आहेत आणि उद्धव ठाकरे गटाला 2 जागांवर त्यामुळे आघाडी मिळाली आहे.
तर उद्धव ठाकरे गटाला 2 जागांवर आघाडी मिळालेली आहे. भाजप आता मुसंडी मारताना पाहायला मिळतोय. भाजप 22, शिवसेना शिंदे गट 7, NCP Ajit Pawar गट 3, ठाकरे गट 2, तर काँग्रेस एका जागेवर. पवार गटाला मात्र अद्याप खातं उघडता आलेलं नाही. उमरग्यामध्ये शिवसेना आघाडीवर आहे. आताची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. धाराशिवमध्ये कळंबमध्ये शिवाजी कापसे यांच्या पत्नी सुनंदा कापसे या सध्या आघाडीवर आहेत, तर उमरग्यामध्ये शिवसेना आघाडीवर आहे.
तर टपाली मतांमध्ये भाजपा आघाडीवर आहे आणि सुरुवातीच्या कलांमध्ये जे चित्र पाहायला मिळतंय त्यामध्ये सध्या भाजपा आघाडीवर असल्याचं चित्र आहे. त्यामुळे एकंदरीतच हे चित्र पुढे सुद्धा शेवटच्या क्षणापर्यंत कायम राहते का हे पाहायचं आहे आणि इतर पक्ष हे भाजपच्या आकडेवारीपर्यंत जवळपास पोहोचू शकतात का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल, कारण एक्झिट पोलमध्ये एकंदरीत आपण जे चित्र सागर पाहिलेलं होतं त्यामध्ये भाजपा हा पहिल्या क्रमांकाचा पक्ष राहील असं एकंदरीतच चित्र पाहायला मिळालेलं होतं.
नक्कीच, तर भाजप सातत्याने या ठिकाणी आघाडी घेताना पाहायला मिळतंय. कळंबमध्ये सुनंदा कापसे शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार आहेत त्या आणि त्यांनी या ठिकाणी आघाडी मिळवलेली आहे. शिवसेना शिंदे गटाच्या सुनंदा कापसे या सध्या आघाडीवर आहेत, तर या ठिकाणी संजय मुंदडा यांच्या पत्नी देखील ठाकरे गटाकडून उभ्या होत्या, त्या सध्या पिछाडीवर आहेत. आणि या ठिकाणी कळंबमध्ये आपण पाहतोय की शिवसेना शिंदे गटाच्या सुनंदा कापसे, शिवाजी कापसे यांच्या पत्नी आघाडीवर आहेत. बुलढाण्यामध्ये महायुतीला या ठिकाणी आघाडी मिळताना पाहायला मिळते. भाजप 3, शिवसेना 2 आणि राष्ट्रवादी एका जागी आघाडीवर आहे.
म्हणजे एकंदरीतच बुलढाण्यामध्ये महायुती सध्या आघाडीवर असल्याचं चित्र आहे. महायुतीचा बोलबाला आपल्याला बुलढाण्यामध्ये पाहायला मिळतोय, कारण इथे आकडेवारी जी समोर येते त्यानुसार सध्या असं चित्र आहे. Baramati मध्ये जाऊयात. Baramati मध्ये अजित पवार गट आघाडीवर आहे. अर्थातच बारामती हा अजित पवार यांचा बालेकिल्ला मानला जातो आणि त्यामुळे विशेष प्रयत्न हे कायमच पवारांच्या माध्यमातून केले जातात. असं असताना अजित पवार यांनी सातत्यानं ज्या सभा वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या उमेदवारांसाठी घेतलेल्या होत्या त्यानुसार आता अजित पवार गट आघाडीवर आहे. Baramati मध्ये कोणतीही निवडणूक जरी असली Baramati मध्ये ती तरी सुद्धा अजित पवार किंवा प्रामुख्याने पवार कुटुंब हे कायमच तितक्या स्पोर्टिंगली घेत असतं. डहाणू जव्हारमध्ये भाजपा आघाडीवर असल्याचं चित्र आहे. पालघरमध्ये शिवसेना आघाडीवर आहे.
नक्कीच, तर सातत्यानं कल बदलतायत. डहाणू जव्हारमध्ये भाजप आघाडीवर आहे तर पालघरमध्ये शिवसेना आघाडीवर आहे. तिकडे Baramati मध्ये अजित पवार गट सध्या आघाडीवर आहे. Baramati मध्ये अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार असा सामना आपल्याला पाहायला मिळालेला होता. अजित पवार गट या ठिकाणी आघाडीवर आहे, त्यामुळे युगेंद्र पवार यांना पुन्हा एकदा विधानसभेपाठोपाठ हा मोठा धक्का म्हणावा लागेल. निलंग्यामध्ये काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेले आहेत. प्रभाग 1 मधून अजित नायकवाडे हे सध्या विजयी झालेले आहेत. निलंग्यामध्ये आपण पाहतोय Baramati मध्ये देखील आता अजित पवार गट आघाडीवर आहे. युगेंद्र पवार विरुद्ध अजित पवार असा जोरदार सामना Baramati मध्ये पाहायला मिळालेला होता.
तिकडे मोहोळमध्ये भाजपचे 2 उमेदवार विजयी झालेले आहेत. निलंग्यामध्ये काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेले आहेत. प्रभाग 1 मधून अजित नायकवाडे हे विजयी झाल्याची माहिती मिळते आणि वाद झालेल्या भगूरमध्ये सुद्धा काही ठिकाणी भाजपा आघाडीवर आहे. पहिल्या कलांमध्ये महायुतीमध्येच आपापसातली स्पर्धा पाहायला मिळते. भाजप 27, सेना 9, राष्ट्रवादी 6 जागांवर आघाडीवर आहे आणि कलांमधली जी सध्याची स्थिती आपण पाहतो त्यानुसार महायुतीमधील जे 3 पक्ष आहेत त्यांच्यामध्ये स्पर्धा पाहायला मिळते.
तर भाजप 31, शिवसेना 10, राष्ट्रवादी 6 जागांवर सध्या पुढे. महायुतीचं चित्र आपण पाहतोय. कलांमध्ये महायुती महाविकास आघाडीच्या बरीच पुढे असल्याचं पाहायला मिळत आहे. तर सध्या महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस सध्या पहिल्या क्रमांकावर आहे, त्यामुळे काँग्रेस या ठिकाणी 9 जागांवर, पवार गटाला अजून खातंही उघडता आलेलं नाहीये. तर ठाकरे गट सध्या राज्यामध्ये 3 जागांवर आघाडीवर असल्याचं पाहायला मिळत आहे.
निश्चित सिंदखेड्यामध्ये भाजपचे 2 उमेदवार आघाडीवर आहेत. प्रभाग 1 आणि 2 मध्ये भाजपा आघाडीवर आहे आणि प्रभाग 3 मध्ये मात्र काँग्रेस आघाडीवर असल्याचं सागर आपण पाहतोय. सिंदखेड्यामध्ये भाजपचे 2 उमेदवार आणि तिसऱ्या ठिकाणी मात्र काँग्रेसनं काहीशी आघाडी घेतली आहे. प्रभाग 1-2 मध्ये भाजपा आणि 3 मध्ये काँग्रेस आघाडीवर असल्याचं चित्र आहे.